सांगली येथील जिल्हा कारागृहात पोक्सोच्या गुन्ह्यातील संशयित आरोपीला भेटण्यासाठी आई वडिलांबरोबर चक्क अल्पवयीन मुलगी आली होती. तिने संशयिताची बहीण असल्याचे भासविण्याचा प्रयत्न कारागृह प्रशासनाच्या सतर्कतेमुळे हाणून पाडण्यात आला. यावेळी संशयिताची आई व मुलीने कारागृहातील महिला शिपाईंच्या अंगावर धावून जात शिवीगाळ केली. तसेच इतर कैद्यांचा सुरू असलेला मुलाखतीचा कार्यक्रमही यांनी बंद पाडला. या प्रकरणी कारागृहातील महिला शिपाई वैशाली काशीनाथ जाधव यांनी संशयित सचिन माडेकर वय वर्ष 45, महादेवी सचिन माडेकर 40, मूळ राहणार निपाणी, सध्या राहणार चांदणी चौक इचलकरंजी व पीडित 17 वर्षीय अल्पवयीन मुलगी यांच्याविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबतची पोलिसांच्याकडून मिळालेली माहिती अशी की, सांगली जिल्हा कारागृहात पोक्सोच्या गुन्ह्यात दाखल असलेला अनिकेत सचिन माडेकर याला भेटण्यासाठी त्याचे वडील, आई तसेच एक अल्पवयीन युवती आली होती. तिने स्वतःला अनिकेतची बहीण असल्याचे सांगितले. तिचे नाव निकिता असे आधार कार्ड सादर केले. कागदपत्र पडताळणीवेळी निकिताच्या आधार कार्डवरील फोटो आणि प्रत्यक्षात समोर असलेली मुलगी वेगवेगळी असल्याचे कारागृहाच्या पोलिसांच्या निदर्शनास आले. त्यामुळे महिला शिपाई जाधव यांनी वरिष्ठांना हा प्रकार सांगितला. त्यांनी खात्री केल्यानंतर निकिता माडेकर हिचे आधार कार्ड दाखवून गुन्ह्यातील पीडित युवती ही असल्याचे समजले. त्यावेळी अनिकेतच्या आईवडिलांना आधार कार्ड दाखवण्यास सांगितले असता त्यांनी प्रत्येक वेळी तुम्हाला आधार कार्ड का दाखवायचे, तुम्हाला नोंद ठेवता येत नाही, शहाणपणा करू नका, तुम्हाला बघून घेतो, तुमच्याविषयी कोर्टात तक्रार करतो अशी धमकी दिली. त्यावेळी महादेवी माडेकर आणि पीडित युवती या दोघी महिला शिपाई जाधव यांच्या अंगावर धावून गेल्या आणि त्यांना शिवीगाळ केली. आम्हाला भेट कशी घडवून देत नाही असे म्हणून गोंधळ घालत इतर कैद्यांच्या सुरू असलेल्या भेटी त्यांनी बंद पाडल्या. अखेर कारागृहातील कर्मचारी तेथे येऊन सर्वांना ताब्यात घेतले. शहर पोलिसांना हा प्रकार कळविला. त्याबाबत जाधव यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली.